ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हद्दवाढ भागातील हैदराबाद रोड येथील महालक्ष्मीनगर प्रभाग क्रमांक अकरा येथे पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसह मूलभूत सुविधांची पूर्तता करावी या मागणीचे निवेदन संभाजी आरमारच्या वतीने अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना देण्यात आले. यावेळी अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शहर प्रमुख सागर ढगे, विभाग प्रमुख द्वारकेश बबलादिगर आदींसह पदाधिकारी, महिला व नागरिक उपस्थित होते.
जुना विडी घरकुल हैदराबाद रोड येथील महालक्ष्मी नगर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये येणारा परिसर आहे. या परिसरातील सगळे नागरिक आणि संभाजी आरमारच्या वतीनं आज आम्ही महापालिका प्रशासनाची भेट घेतली आहे. तर अतिरिक्त आयुक्त मान्य संदीपजी कारंजे साहेब यांच्याकडे या भागातील मूलभूत सुविधा, मग त्यामध्ये पिण्याची पाईपलाईनचा विषय आहे, अंतर्गत रस्त्यांचा विषय आहे, दिवाबत्तीचा विषय आहे. मागील अनेक वर्षापासून हे लोक सातत्याने नियमितपणे महापालिकेकडे कर भरतात, पाणीपट्टी भरतात. मात्र त्यांना मागच्या वीस वर्षापासून पाण्याची अद्याप पाईपलाईन पोचलेली नाही. मागच्या वेळेस संभाजी आरमारने प्रयत्न केल्यानंतर टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. मात्र आता केंद्र सरकारची योजना आहे हर घर नल, त्याप्रमाणे प्रत्येक घरामध्ये नळ जोडणी झाली पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही महापालिका प्रशासनाकडे आलो होतो. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत महापालिका अतिरिक्त आयुक्तांनी तातडीनं हा प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीकडे पाठवण्याच्या सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. त्यामुळे लवकरच या पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनसाठी निधी उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे. अंतर्गत रस्त्यांचा विषय होता, त्याबरोबर दिवाबत्तीचा विषय होता. संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना जागेवर जाऊन पाहणी करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यानंतर ते काम प्रत्यक्षात पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. संभाजी आरमार सातत्याने सर्वसामान्य माणसांना त्यांचे मूलभूत हक्क मिळाले पाहिजे त्यासाठी प्रयत्न करत असते. आजच्या या निवेदनानंतर मला अपेक्षा आहे की हे कामं पूर्ण होतील आणि जर कामं पूर्ण नाही झाली तर नाईलाजानं संभाजी आरमारला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही.